ओम नमः शिवाय. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. सोमवार हा भगवान भोलेनाथांना समर्पित असून असं म्हणतात की सोमवारी शिवलिंगावर भगवान भोलेनाथांना प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण केल्यास भगवान भोलेनाथ भक्तांवर प्रसन्न होतात आणि भगवान भोलेनाथांच्या आशीर्वादाने भक्तांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. आता भगवान भोलेनाथांना प्रिय असणाऱ्या कोणत्या अशा वस्तू आहेत ज्या आपल्याला शिवलिंगाला अर्पण करायच्या आहेत, जेणेकरून आपले इच्छित फळ आपल्याला प्राप्त होईल. त्याचबरोबर शिवलिंगावर चुकूनही कोणत्या वस्तू अर्पण करू नये याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून महत्त्वपूर्ण माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. सोमवार हा भगवान शिवांची पूजा करणे आणि त्यांच्याशी संबंधित काही विशेष उपाय करण्यासाठी खूप प्रभावी मानला जातो. आपल्या हिंदू पुराणानुसार काही गोष्टी भगवान शिवांना अतिशय प्रिय आहेत आणि त्या शिवलिंगावर श्रद्धेने जर आपण अर्पण केल्या तर भगवान भोलेनाथ प्रसन्न होतात आणि भक्तांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करतात. भगवान भोलेनाथ इतके निष्पाप आहेत की त्यांना ग्लासभर पाणी देखील अर्पण केलं तरी देखील ते आनंदी होतात, प्रसन्न होतात. सकाळी स्नान करून शिवमंदिरात जाऊन शिवलिंगावर जल अर्पण केल्यानं भगवान शिवांचा आशीर्वाद प्राप्त होतो. शिवलिंगावर केसर अर्पण केल्यानं माणसाला सुख शांती प्राप्त होते. यासोबतच शिवलिंगावर केशर अर्पण केल्यानं माणसाला सुख शांती प्राप्त होते. याबरोबर शिवलिंगावर साखरेचा अभिषेक केल्यानं सुख समृद्धी वाढते आणि गरिबी दूर होते. भगवान भोलेनाथांना अत्तर खूप आवडते. असं म्हणतात की शिवलिंगावर अत्तर अर्पण केल्यानं मनातील विचार शुद्ध होतात आणि शिवलिंगावर दूध अर्पण केल्यानं आपलं आरोग्य चांगलं राहतं आणि व्यक्तीच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. दही आणि तूपही भगवान भोलेनाथांना अतिशय प्रिय आहे. ते त्यांना अर्पण केल्यानं आपल्या जीवनात येणाऱ्या सर्व संकटापासून मुक्ती मिळते. यामुळे व्यक्तीची शक्तीही वाढते आणि चंदन अर्पण करूनही भगवान भोलेनाथ प्रसन्न होतात. शिवलिंगावर चंदन अर्पण केल्यानं व्यक्तीला समाजात मान सन्मान प्राप्त होतो. भगवान भोलेनाथांना अत्यंत प्रिय असलेलं बेलपत्र शिवलिंगावर अर्पण केल्यानं भगवान भोलेनाथांचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि ते भक्तांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करतात. ज्या लोकांच्या वैवाहिक जीवनात अडथळे येत आहेत त्यांनी सोमवारी शिवमंदिरात जाऊन गौरी शंकराला रुद्राक्ष अर्पण करावे. असं केल्यानं वैवाहिक जीवनातील सर्व अडचणी दूर होतात. शिवलिंगावर तीळ अर्पण केल्यानं सर्व आजारापासून मुक्ती मिळते, आराम मिळतो. बेर हे अत्यंत पौष्टिक फळ आहे जे भगवान भोलेनाथांच्या पूजेसाठी पवित्र मानलं जातं. बेलपत्राशिवाय शिवलिंगाची पूजा करणं अपूर्ण मानलं जातं. शिवलिंग पूजेच्या वेळी सर्व साहित्य अर्पण केले आणि केवळ बेलपत्रच अर्पण करायचे राहिले तर पूजेचे फळ प्राप्त होत नाही. महाशिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर बेलपत्र अवश्य अर्पण करा. असं केल्यानं भगवान भोलेनाथांची कृपा प्राप्त होते.
तसेच शिवलिंगाची पूजा करताना जलाभिषेक करताना भगवान भोलेनाथांना धोत्रा देखील अवश्य अर्पण करा. शिवलिंगावर धोत्रा अर्पण केल्यानं भगवान भोलेनाथ लवकर प्रसन्न होतात आणि शाश्वत पुण्य प्राप्त होते, तसेच मनाला शांती प्राप्त होते. भगवान शिव आपल्या अंगावर भस्म लावतात असं पुराणात सांगितलं गेलं आहे. त्यामुळं शिवलिंगाची पूजा करताना शिवलिंगाला भस्म नक्की अर्पण करा. शिवलिंगाच्या पूजेच्या वेळी भगवान भोलेनाथांना चंदनाची पेस्ट लावून टिळक लावण्याची परंपरा आहे. जे लोक शिवलिंगावर चंदनाचा तिलक लावतात त्यांच्या घरात सदैव सुख समृद्धी नांदते आणि भगवान भोलेनाथांचा आशीर्वाद प्राप्त होतो. शिवलिंगाला अभिषेक करण्यासाठी शक्यतो गंगाजलाचा वापर करावा. असं केल्यानं भगवान भोलेनाथ आपल्यावरील सर्व संकट विघ्न दूर करतात आणि शिवलिंगावर गंगाजल अर्पण केल्यानं मोक्षप्राप्ती होते. शिवलिंगाची पूजा करताना मधाने अभिषेक केल्यानं किंवा मध अर्पण केल्यानं सुखसमृद्धीमध्ये संपत्तीमध्ये वाढ होते. शिवलिंगावर गाईचे तूप अर्पण केल्यानं वंशवृद्धी होते, कुटुंबामध्ये सुख समृद्धी टिकून राहते. शिवलिंगावर बेलपत्रासारखी शमीची पाने अर्पण केल्यानं भगवान भोलेनाथ प्रसन्न होतात आणि भक्तांवरील सर्व संकट विघ्न ते दूर करतात. भगवान शिवांना कन्हेरीची फुलं फार आवडतात. महाशिवरात्रीला किंवा सोमवारी शिवलिंगाची पूजा करताना कन्हेरीची फुलं भगवान भोलेनाथांना अवश्य अर्पण करा आणि भगवान भोलेनाथांचा आशीर्वाद प्राप्त करा. आता मी तुम्हाला ज्या काही वस्तू सांगितलेल्या आहेत ज्या आपल्याला शिवलिंगावरती अर्पण करायच्या आहेत, या वस्तू अर्पण केल्यानं भगवान भोलेनाथांच्या कृपेने आपल्या घरामध्ये सुख समृद्धी टिकून राहणार आहे, संपत्ती प्राप्त होणार आहे आणि भगवान भोलेनाथांच्या कृपेने आपल्यावरची सर्व संकट विघ्न दूर होणार आहेत. आता शिवलिंगावर कोणतीही वस्तू चुकूनही अर्पण करू नये याविषयीची माहिती जाणून घेऊया. पहिली जी वस्तू आहे जी शिवलिंगावर चुकूनही अर्पण करायची नाही ती आहे तुळशीची पानं. असं म्हणतात की तुळशीचा पती जालंधरचा वध भगवान शिव यांनी केला होता. याशिवाय आई तुळशी माता ही लक्ष्मी मातेचं स्वरूप आहे आणि याच कारणामुळं तुळशी ही शिवलिंगावर अर्पण करणं टाळायचं आहे. आपले हिंदू धार्मिक मान्यतेनुसार शिवलिंगावर नारळ किंवा नारळाचं पाणी अर्पण करू नये. नारळ हे लक्ष्मी मातेचं स्वरूप मानलं जातं. अशा परिस्थितीत शिवलिंगावर नारळ किंवा नारळ पाणी अर्पण करू नये. भगवान शिवांच्या पूजेत तांदळाला विशेष महत्त्व असतं आणि म्हणूनच भगवान भोलेनाथांची पूजा करत असताना जे तांदूळ अर्पण केले जातात तर ते अखंड तांदूळ असावेत, कुठेही तुटलेले किंवा किडलेले तांदूळ नसावेत. असं म्हणतात की तुटलेले तांदूळ कोणत्याही देवाला किंवा देवीला अर्पण करू नये, त्यामुळं आपण केलेल्या पूजेचे सेवेचे आपल्याला फळ प्राप्त होत नाही. भगवान शिवांना कुंकू अर्पण करू नये. असं म्हणतात की भगवान शिव पृथ्वीवर योगासनात राहतात आणि कुंकू हे आपण सजावटीसाठी वापर करत असतो, म्हणून शिवलिंगावर कधीही कुंकू अर्पण करू नये. कोणत्याही शुभ कार्यात हळदीचा वापर करणं अत्यंत शुभ मानलं जातं, कारण ते शुद्धतेचे प्रतीक मानलं जातं. परंतु महाशिवरात्रीच्या दिवशी किंवा सोमवारी शिवलिंगाची पूजा करताना शिवलिंगाला हळद अर्पण करणं टाळायचं आहे. शिवलिंगावर कधीही शंख घेऊन जल अर्पण करू नये. प्रत्येक देवतेच्या पूजेत शंख वापरला जातो, पण भगवान भोलेनाथांच्या पूजेत कधीही शंख वापरला जात नाही. शिवपुराणानुसार शंखचूड हा एक पराक्रमी राक्षस होता, ज्याचा वध स्वतः भगवान भोलेनाथांनी केला होता आणि म्हणूनच भगवान भोलेनाथांची पूजा करताना शिवलिंगाला कधीही शंखानं जल अर्पण केलं जात नाही. लाल किंवा केतकीची फुले कधीही भगवान भोलेनाथांना अर्पण करू नयेत. एकेकाळी भगवान भोलेनाथांनी केतकीच्या फुलांना शाप दिला की ते कधीही भगवान भोलेनाथांना पूजेत लाल रंगाची फुले अर्पण करणार नाहीत आणि त्यामुळेच केतकीची किंवा लाल रंगाची जी फुलं आहेत तर ती भगवान भोलेनाथांची पूजा करताना वापरू नयेत. तर अशा प्रकारे आज आपण या व्हिडिओमध्ये शिवलिंगाची पूजा करताना कोणकोणत्या वस्तू शिवलिंगावर अर्पण केल्या पाहिजेत जेणेकरून आपल्याला इच्छित फळ प्राप्त होईल, त्याचबरोबर कोणत्या अशा वस्तू आहेत त्या शिवलिंगावर चुकूनही अर्पण करू नये जेणेकरून भोलेनाथांचा कोप होईल आणि आपण केलेल्या सेवेचं आपल्याला फळ देखील प्राप्त होणार नाही, उलट आपल्यावर संकट विघ्न येत राहतील. तर अशा प्रकारे आपली आजची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा.